नमस्कार, Banun khau Mast Rahu. स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण खास बनाना Apple juice बनवणार आहोत. जसं की आज महाशिवरात्री निमित्त आपण उपवास आहे, तर उपवासासाठीही चांगला हा मस्त असा ज्यूस आहे, ज्यामध्ये आपण Apple घेणार आहोत, एक बनाना घेणार आहोत, काजू घेतलेले आहेत 4-5 आणि बदाम आपण घेतलेले आहेत. तर आणि त्यामध्ये दूधही आपण घेणार आहोत. तर असं सगळं काजू घेतलेले आहेत, ज्यामध्ये चांगल्या प्रकारे फायबर विटॅमिन आहेत, बदाममध्ये सेम आहे. ते सगळे असे छोटे छोटे कापून घेऊया, ज्यामध्ये मिक्सरमधून बारीक आपण ज्यूस करताना ते चांगले बारीक होतील. त्याचं काजू आणि बदाम छोटे छोटे बनवून कापून घेतलेले आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तर आपण केळीही घेतलेली आहे, केळीचेही आपण असे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहे, ज्यामध्ये मिक्सरमधून आपल्याला ज्यूस काढण्यासाठी चांगलं होईल. तर असे केळीचे काप कापून घेतल्यानंतर आता आपल्याला सेब पण घ्यायचा आहे. सेब घेतलेला आहे सफरचंद, तर सफरचंदालाही आपण असं चांगल्या रीते कापून घेतलेलं आहे. त्यातून अशा बिया वेगळ्या करूया आणि त्यामुळे जसं की ज्यूसमध्ये आपल्याला ते कचकच असं बिया लागणार नाहीत. तर असा आपण चांगला हेल्दी आणि चविष्ट असा ज्यूस बनवणार आहोत, जे आपल्या शरीरासाठी एकदम चांगला आणि हेल्दी आहे. त्यानंतर असं सर्व आपण ॲपल्स वगैरे सगळं कापून घेतलेलं आहे, केळी कापून घेतलेली आहे. तर आपण एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपण ज्यूस बनवणार आहोत. तर सर्व कापलेली केळी आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर जे आपण सफरचंद, काजू बदाम कापलेले आहेत ते सर्व आपण हे एकत्रित मिक्सरच्या भांड्यामध्ये कापून घेऊया, ज्यावेळेस आपल्याला ज्यूस बनवायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व एकत्रित केलेलं आहे आणि आपल्याला आता याचा ज्यूस बनवायचा आहे. काजू बदाम आणि सर्व एकत्रित टाकून आपण त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, ज्यामुळे आपला जो ज्यूस आहे तो चांगला होईल, एकदम पिण्यासारखा तयार होईल. तर आपण दूध त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता आपण हे झाकण टाकून मिक्सरला लावून मिक्सरमधून चांगलं असं फिरवून घेऊ, ज्यामुळे आपला ज्यूस चांगला प्रकारे बनेल. तसं मिक्सरला लावून व्यवस्थित असं आपल्याला बारीक करायचे, 2-3 वेळेस आपलं थोडं थोडं करून आपलं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर चेक करायचं की चांगला ज्यूस बारीक असं झालेला आहे. तर आपण मिक्सरमधून हे काढून घेतले. तर अशा प्रकारे मस्त आणि एकदम टेस्टी आणि हेल्दी असा आपला ज्यूस तयार झालेला आहे. तर ज्यूसवर वरतून थोडेसे काजू आणि बदाम एक एक कापून टाकूयात. असा मस्त असा ज्यूस तयार झालेला आहे. बनवून पिया, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thanks for watching.